नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. राजीव गांधी संस्थेची सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. कारदगा येथील श्री राजीव गांधी कॉप क्रेडिट सोसायटीची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा जंगली महाराज विद्यालयाचे चेअरमन अरविंद खराडे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर संस्थेचे संस्थापक कैलासवासी सत्याप्पा माळी यांच्या व लक्ष्मी मातेच्या फोटोचे पूजन व दीपप्रज्वलन माया मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक मॅनेजर मोहन जळणे यांनी केले. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अहवाल वाचन करताना चेअरमन सुकुमार माळी म्हणाले की, तुम्ही सर्व सभासदांनी या संस्थेवर व संस्थापक कैलासवासी सत्याप्पा माळी यांच्यावर ठेवलेला विश्वास महत्त्वाचा असून तुमच्या विश्वासावर व सहकार्याने संस्था प्रगतीकडे वाटचाल करत असल्याचे सांगून संस्थेला अहवाल सालात अठरा लाख सत्तावीस हजार एकशे अठरा रुपये नफा झाला आहे, तर सभासदांना बारा टक्के लाभांश देणार असल्याचे सांगितले.
ताळेबंद पत्रक वाचून दाखवतो. प्रथमतः ठळक बाबी. शेअर्स भांडवल आहे सोळा लाख पंधरा हजार एकशे पस्तीस रुपये.
यावेळी अरविंद खराडे, प्रकाश हंडे, यशवंत गावडे, महादेव कांबळे, नितीन माळी यांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल व सत्याप्पा माळी यांनी संस्थेला दिलेल्या योगदानाबद्दल प्रशंसा करून शुभेच्छा दिल्या.
निधी आहेत एक कोटी सत्तेचाळीस लाख सोळा हजार एकशे शहाण्णव रुपये ब्याण्णव पैसे. एकूण ठेवी आहेत पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव रुपये पंच्याऐंशी पैसे. इतर देणी तरतूद आहेत चौतीस लाख एकोणसत्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये पंच्याहत्तर पैसे.
यावेळी लक्ष्मण पसारे, व्हाईस चेअरमन वसंत बुडके, गणपती करडे, विलास खराडे, भाऊसो गावडे, आकाराम खोत, चंद्रकांत बनकर, महेश स्वामी, रमेश जिरगे, सरिता उगळे, मंगल काशीद, अमित सोकांडे, संतोष बुडके, रियाज पटेल, दिलीप दडगे, प्रकाश कडोले, शीतल वाघापुरे, नारायण शेंडे यांच्यासह सभासद, ठेवीदार, हितचिंतक उपस्थित होते.
नंतर मालमत्ता अशी आहे, रोख शिल्लक आहे दोन लाख पंचवीस हजार चारशे चौदा रुपये. बँकेमध्ये शिल्लक आहे तेहतीस लाख तेहतीस हजार सातशे सत्तेचाळीस रुपये एकाहत्तर पैसे. एकूण बँकावर गुंतवणूक आहे तीन कोटी शहाऐंशी लाख सदतीस हजार रुपये. कर्ज वाटप आहे तीन कोटी चौसष्ट लाख एकसष्ट हजार सातशे अठ्ठावन्न रुपये.
या सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रामचंद्र खोत यांनी केले.
संस्थेची स्थावर मालमत्ता आहे सत्तावीस लाख एक.
कामाचा पडूनच राहतो आहे, त्याचा काही उपयोग होत नाही आणि फालतू त्यापासून मिळेल असं कमिशन नसतं आहे आणि जरी झालं.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
त्यामध्ये ही सगळी व्यापारी मंडळी घेऊन या संस्थेची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये शिवाजी या संस्थेमध्ये पहिल्यांदा घेतली गेली. त्या कालावधीमध्ये या देशाचे पंतप्रधान राजीव गांधी अतिशय धोरणी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेलं राजीव गांधी.
सल्लागार मंडळ यांनी मला ही जी काय संधी दिली याबद्दल मी त्यांचं प्रथमतः स्वागत करतो. यानंतर.
जे अध्यक्ष आहेत खराडे, त्यानंतर लक्ष्मण अण्णा, आपले माळी सर, बुडके, त्यानंतर चेअरमन आपले.
संचालक, सभासद, ठेवीदार व हितचिंतक, ग्राहक, कर्जदार हे सेवक यांचं अनमोल सहकार्य मिळाले हे मी नमूद करतो. सभासद व शेअर भांडवल. अहवाल साल अखेर अवर्ग सभासदांची संख्या सहाशे एकवीस असून शेअर भांडवल पंधरा लाख चौसष्ट हजार एकशे पंधरा इतकी आहे. निधी अहवाल चाल अखेर एकूण निधी पस्तीस लाख अकरा हजार चारशे चौतीस व इमारत निधी पस्तीस लाख एक्क्याऐंशी हजार एकशे सत्तर व इतर सर्व एकूण निधी मिळून एक कोटी सत्तेचाळीस लाख सोळा हजार एकशे शहाण्णव इतकी असून ती मागील सालापेक्षा सोळा लाख सोळा लाख चौपन्न हजार सहाशे इतके वाढ झालेली आहे. टी व्ही अहवाल साल अखेर संस्थेचे एकूण टी व्ही पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव इतके आहे. ती मागील सालापेक्षा छत्तीस हजार एकोणपन्नास सॉरी छत्तीस लाख एकोणपन्नास हजार दोनशे चौऱ्याऐंशी इतकी वाढ झालेली आहे. ठेवीमधील वाढ हे ठेवीदारांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे. कर्जदार यांच्या मागणीला अनुसरून विविध बँका व संस्थांमध्ये ठेवी तीन कोटी शहाऐंशी लाख सदतीस हजार रुपये आहे व चालू खात्यावरती तेहतीस तेहतीस लाख तेहतीस हजार सातशे स सत्तेचाळीस ही शिल्लक आहे. कर्जे अहवाल चाल अखेर एकूण कर्ज तीन कोटी चौसष्ट लाख एकसष्ट हजार सातशे अठ्ठावन्न इतका कर्ज पुरवठा केलेला आहे. संस्थेची प्रगती कर्ज वसुलीवर अवलंबून असते. त्यामुळे कर्जदार व सभासदांनी वेळेवर कर्जफेड करून संस्थेच्या प्रगतीसाठी हातभार लावलेले आहे. नफा अहवाल चाल अखेर एकूण खर्च वजा जाता अठरा लाख सत्तावीस हजार एकशे अठरा रुपये एक इतका निव्वळ नफा संस्थेत झालेला आहे. व्यवस्थापन अहवाल चालामध्ये संचालक मंडळाच्या एकूण बारा सभा झाल्या आहेत. संस्थेच्या ठेवीदाराच्या व कर्जदारांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेण्यात आले आहे. संस्थेचे सालीदारवार इतर खर्च नियमित करण्यासाठी विचार केले आहेत. सभामध्ये आलेले सर्व विषयांचे भेदभाव न करता चर्चा करण्यात आलेली असून संस्थेची आर्थिक स्थितीच्या प्रगतीसाठी योग्य निर्णय घेण्यात आले. त्याबद्दल मी सर्व संचालकांचा आभारी आहे. हिशोब तपासणी दोन हजार पंचवीस व चोवीस पंचवीस सालाची हिशोब तपासणी ॲडव्होकेट हेरवाडे कुरणे असोसिएट्स कारदगा यांच्या मार्फत केला असून कामकाज समाधान व्यक्त केले आहे त्यांनी. लाभांश संस्थेच्या संचालकांनी दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसचे शेअर रक्कम पंधरा लाख एकोणीस हजार सहाशे पासष्ट व वर बारा टक्क्याप्रमाणे लाभांश देण्याची शिफारस केलेली आहे. संस्थेच्या संचालकांनी दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस हां संस्थेच्या भरीव प्रगतीस हातभार लावलेले व सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक ठेवून संस्थेचे प्रगतीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहर के सह सहकार्य केल्याबद्दल त्या सर्वांचे मी आभार मानतो. संस्थेच्या उत्कर्षात व प्रगती कामात मला माझे सहकारी संचालक मित्र, सल्लागार व सेवक वर्ग यांनीही मला जे मोलाची साथ दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार. आजच्या सभेसाठी उपस्थित राहिलेल्या सर्व सभासदांना मी पुन्हा एकदा स्वागत करून नफा तटा पत्रक मंजूर कर करावेत असे मी विनंती करतो. धन्यवाद.
की सुरुवात अगदी ही असते, परंतु विषय लांबत असतो. बंधू भगिनींनो, याचं मला भान आहे, पण मी अधिक आपला वेळ घेत नाही, कारण अध्यक्षीय भाषण म्हटलं की थोडासा पूर्ण त्यामध्ये विषय यायला पाहिजे, हे एक ते तत्त्व असतात आणि अशा पद्धतीने नेमणूक रामदेव करायचे असतात. पण आमच्यासारखी मंडळी थोडीशी सूचना आदरणीय तात्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली.
आपल्या ज्येष्ठ मंडळी माहिती आहे की तात्यांचा आणि माझ्या वडिलांचं आदरणीय सदाशिव अण्णा खराडेंचं फार मित्रत्वाचं घनिष्ठ संबंध होते आणि त्यामुळे त्यांचा स्वभाव मला वाटते त्यांच्या मुलासारखं मीही जवळून अगदी बघितलेलं आहे. आणि बऱ्यापैकी आज मी जे काय बोलतोय किंवा जी काय आमची प्रगती आहे त्यामध्ये मार्गदर्शनापर म्हटलं तर सत्याप्पांना तात्यांचीच भूमिका फार मोठी. आपल्या सगळ्यांच्या भाषणातून मगाशी आलं, मगाशी माळे सरांनी बोलले, आमचे कांबळे सरांनी बोलले, हांडे सर बोलले, आमचे गावडे सर बोलले. बंधू भगिनींनो, बघा पंच्याण्णव सालातली तीस वर्षापूर्वीची गोष्ट आणि विचार किती महान असतात. का ह्या लोकांची आठवण घ्यायच्या, का यांच्याकडून आपण शिक नसताना देखील ह्या लोकांची आपण आठवण पावलोपावली का काढतो?